मस्त मौसूत खरवसाच्या वड्या. खरवस म्हटलं की गावाकडची आठवण येते, कारण शहरांमध्ये खरवसाचं दूध मिळतंच कुठं, पण खरवस मात्र खावासा वाटतोच ना. म्हणूनच आज आपण अगदी घरगुती साहित्य वापरून साध्या दुधापासून खरवस कसा करायचा ते बघतोय. आता मी असं नक्कीच म्हणणार नाही की हा खरवसच आहे, पण याची चव खऱ्याखुऱ्या खरवसाच्या वड्यांच्या बऱ्यापैकी जवळ जाते. दुधाची तहान ताकावर तशीच खरवस खाण्याची इच्छा यावर आपण नक्कीच पुरवू शकतो. इतकी सोपी रेसिपी बघून तुम्हाला वाटेल अरे एवढं सोपं होतं, त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. रेसिपी सोपी आहे, चला करूया.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण खरवसाच्या वड्या किंवा खरवस कसा करायचा ते बघणार आहोत. आता याला चिकाच्या वड्या असंही म्हटलं जातं. तर खरवसाच्या वड्या साध्या दुधापासून केल्या जात नाही, तर जेव्हा गाय वासराला जन्म देते त्यावेळी पहिल्या काही दिवसांचं जे दूध गायीने दिलेलं असतं ते खूप घट्ट असतं, त्याला चीक असं सुद्धा म्हटलं जातं आणि त्याच्यापासून या वड्या तयार केल्या जातात. आता खरवस म्हणलं की मला गावाकडचीच आठवण येते, कारण खराखुरा खरवस मी तिथंच खाल्लेला आहे. आमचे दूधवाले मामा अगदी पहिल्या धारेचं दूधसुद्धा आणून द्यायचे. पहिल्या धारेच्या वड्या तर इतक्या घट्ट होतात की त्या आपल्याला किसून पाकामधल्या वड्यासुद्धा करता येतात. आता ती रेसिपी मी काही शेअर करू शकणार नाही, कारण अगदी तसं दूध मिळणार नाही. आणि त्यानंतर जे दूध असतं ते थोडंसं पातळ असतं पहिल्या दिवसापेक्षा, आणि त्यापासून आपण चिकाच्या मऊ वड्या करतो किंवा खरवसाच्या मऊ वड्या करतो. आता ज्यावेळी मी पुण्यात आले होते ना, त्यावेळी मी बघितलं की बऱ्याच ठिकाणी खरवस असा इतका ढीग भरून असा लावलेला असतो विकण्यासाठी. मला जरा आश्चर्य वाटायचं की हे दूध अगदी नेहमीच उपलब्ध होत नाही, मग हे लोक अगदी रोजच्या रोज खरवस विकतात कसं काय? मला जरा कळायचं नाही, पण मला ते खाऊसं पण वाटायचं नाही. आणि आता मला त्याची रेसिपी समजलेली आहे. तर या वड्या चिकाच्या दुधापासून न करता साध्या दुधापासूनच तयार केल्या जातात आणि तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता खऱ्या खरवसाची सर याला येणार नाही, पण नव्वद टक्के आपण तिथंपर्यंत पोहोचतो, म्हणजे बऱ्यापैकी चव तिथंपर्यंत पोहोचते. कारण आपल्याला हे दूध रूप रोजच्या रोज उपलब्ध होत नाही, पण तुम्हाला खरवस आवडत असेल तर ही रेसिपी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. तर अगदी साधं सोपं सामान लागतं, फार काही वेगळं सामान लागत नाही. आणि मुख्य म्हणजे इथं आपण अगर अगरचा वापर करत नाही आहोत, आपलं रोजचं सामान वापरूनच ही रेसिपी करतोय. तर त्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. तर इथं मी घेतलंय एक कप फुल क्रीम दूध. शक्यतो म्हशीचं दूध घ्यायचं आणि फुल क्रीम दूध वापरायचं. तर एक कप दूध घेतलेलं आहे, हे उकळून गार केलेलं दूध आहे. त्याच्यासाठी एक कप कंडेन्स मिल्क लागेल. अर्धा कप दूध पावडर घेतलेली आहे जी बाजारामध्ये सहज उपलब्ध होते. अगदी दोन चिमूट हळद घेतली आहे, अर्धा चमचा वेलची पावडर, थोडीशी अगदी दोन चिमूट जायफळाची पावडर घेतली आहे. आणि इथं मी घेतलंय एक कप घट्ट दही, म्हणजे याला चक्का असं म्हटलं तरी पण चालेल. तर हे दही मी कसं तयार केलं, तर आपलं साधं दही दीड कप घेतलं आणि त्याला कॉटनच्या कपड्यामध्ये असं टांगून ठेवलं. रात्रभर टांगून ठेवलं की हे घट्ट दही तयार होतं, त्याच्यातलं पाणी निघून जातं. किंवा तुमच्याकडे एवढा वेळ नाही आहे तर सरळ हाताने पिळून त्याच्यातलं पाणी काढून टाका. असं घट्ट दही आपल्याला एक कप लागणार आहे. आता इथं मी एक मिक्सिंग बोल घेतला आहे, यामध्ये घ्यायची मिल्क पावडर आणि हे दूध.
तुम्हाला जर मिल्क पावडर घ्यायची नाही आहे तर आपली दुधावरची साय एकदम घट्ट घट्ट साय असते ना, ती वापरली तरी पण चालेल. आता याला चांगलं मिक्स करायचं आहे आणि याच्यामध्ये गुठळ्या राहून द्यायच्या नाहीत, याच्यातल्या गुठळ्या मोडून घेऊ. आता रंग छान यावा म्हणून अगदी किंचित हळद इथं मी वापरतेय, फक्त दोन चिमूट हळद घातली. याला मिसळूयात. हळद घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण आपल्याला तसाच रंग पाहिजे ना, म्हणून आपण थोडीशी हळद घातली. हळद मिसळून घेतली तर यामध्ये आपल्याला हे घट्ट दही घालायचं आहे. दही आंबट घ्यायचं नाही आहे, ताजंच दही घ्यायचं आणि त्याला टांगून ठेवायचं. आता हे दहीसुद्धा याच्यामध्ये चांगलं एकजीव करून घेऊ. तर हे बघा, दही आपण याच्यात चांगलं मिक्स केलं आहे, अजिबात गुठळी याच्यात राहिलेली नाही आहे. आता यामध्ये घालायचं आहे कंडेन्स मिल्क. मला वाटतं की बाजारामध्ये जे खरवस मिळतं ना त्याच्यात फक्त कंडेन्स मिल्कच्या ऐवजी साखर घालत असावेत. तर याला चांगलं मिक्स करायचं आहे. सगळ्या गोष्टी चांगल्या एकजीव करणं खूप महत्त्वाचं आहे. एक दोन मिनिटं याला चांगलं फेटून घेऊ. तर याला आपण चांगलं फेटून घेतलेलं आहे, सगळे जिन्नस चांगले एकजीव झालेले आहेत. आता इथं मी एक केकचा टीन घेतला आहे, तुम्ही कुकरचा डबा, ताट कसं पण घेऊ शकता. त्यामध्ये हे मिश्रण काढायचं आहे. आता याच्यावर आपल्याला थोडीशी वेलची पावडर घालायची किंवा तुम्ही मिश्रणामध्ये सुद्धा वेलची पावडर मिसळली ना तरी पण चालेल. थोडंसं जायफळाची पावडर किंवा तुमच्याकडे अख्खं जायफळ असेल तर ते किसू शकता. हे तयार झालं आहे. आता इकडे मी एका कढईत पाणी तापत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असं स्टँड किंवा एक कडी ठेवली आहे. तुम्ही जर कुकरमध्ये जरी हे कुकरच्या डब्यामध्ये भरलं आणि कुकरमध्ये जरी ठेवलं तरी चालतं. आता यावर आपल्याला हा डबा ठेवायचा आहे. आता काय होतं ना, बऱ्याचदा वरचं पाणी याच्यात पडू नये म्हणून याच्यावर एखादं कापड झाका किंवा बटर पेपरने झाकून घ्या. याच्यावर कापड झाकायचं आणि याच्यावर झाकून याला साधारण वीस मिनिटासाठी मंद ते मध्यम आचेवर वाफवून घ्यायचं आहे. कुकरमध्ये करणार असाल तर कुकरची शिट्टी काढा आणि मग सेम याच पद्धतीने वाफवून घ्या. तर एक वीस मिनिट होत आलेली आहेत, आपण याला चेक करूयात. तर हे बघा, अगदी खरवसासारखं दिसतंय ना. आता फक्त एकदा याच्यात टूथपिक किंवा सुरी किंवा फोर्क घालून बघायचं. हे बघा, याला छान असा घट्टपणा आलेला आहे. फक्त काय आहे ना, मी याच्यावरचं कापड काढून टाकलं, कारण मी थोड्या वेळाने बघितलं तर कापड त्याला आतमध्ये पडलं होतं, म्हणून मी कापड काढून टाकलं. आणि हे बघा, सुरीला फोर्कला काही चिकटत नाही आहे आणि हे छान सेट झालं आहे. याचा अर्थ हा खरवस तयार झालेला आहे. गॅस बंद करूयात आणि याला बाहेर काढून पूर्ण गार करून घेऊ. तर आपला खरवस आता पूर्ण गार झाला आहे. हे बघा, अगदी वडी मस्त सेट झाली. पण ही अजून छान सेट होण्यासाठी याला एक दोन तासासाठी असंच झाकून फ्रीजमध्ये ठेवूयात किंवा तुम्ही याला रात्री करून ठेवलं, रात्रभर फ्रीजमध्ये ठेवा आणि सकाळी खायला घेऊ शकता.
आपण याला दोन तास फ्रीजमध्ये ठेवू. तर साधारण एक अर्धा पाऊण तास मी याला फ्रीजमध्ये ठेवलं होतं. जास्त वेळ ठेवण्याची पण गरज नाही आहे, किंवा रात्रभर ठेवलं तरीसुद्धा चालतं. किंवा तुमच्याकडे फ्रीजच नाही आहे, तुम्हाला फ्रीजचा ऑप्शनच नाही आहे, तर तुम्ही याला तयार झाल्यानंतर कढईमध्ये एखाद्या थोडंसं गार पाणी घ्या, म्हणजे नॉर्मल पाणी, त्याच्यामध्ये हा डबा तासभर ठेवून द्या तरी पण चालतो. आता अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर हा बघा किती मस्त सेट झालेला आहे, वाटतं ना अगदी खरवस असल्यासारखा. आणि याचा सुगंध ना खरं सांगते अगदी खरवसासारखा येतोय. मला तर तो बाजारात मिळतो ना त्याच्यापेक्षा हा अगदी छान वाटतोय. आता याच्या वड्या कापून घेऊ. तर तुम्हाला जसं लहान मोठी आवडते ना त्याप्रमाणे तुम्ही वडीची साईज ठेवू शकता. कडेने हा थोडासा मी मोकळा करून घेते. येस, आणि आता याला काढून घेऊ. हे बघा अगदी मस्त आपल्या खरवसाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. किती सुंदर दिसतोय ना. आणि खरं सांगते याचा सुगंध तर अगदी मला तशाच खरवसासारखा येतोय. आणि हा टेस्टला सुद्धा जवळपास आपला जो ॲक्च्युअल खरवस म्हणजे चिकाचं दूध असतं ना त्याच्यापासून ज्या वड्या करतो तसाच लागतो. तर हे बघा सगळ्या वड्या किती मस्त निघालेल्या आहेत आणि किती सुंदर दिसतात, तुम्ही बघू शकता. रंगही अगदी मस्त आलाय, टेक्स्चरसुद्धा अगदी परफेक्ट आलेलं आहे. आणि याची चव म्हणाल तर खरं सांगतेय नव्वद टक्के नाही अजून जास्त आपल्या ॲक्च्युअल खरवसाच्या वड्यांसारखीच येते. कुठेही आपण अगर अगर वापरलं नाही, जिलेटिनसुद्धा वापरलेलं नाही आहे. कंडेन्स मिल्कऐवजी तुम्ही साखरसुद्धा वापरली तरी पण चालेल. कंडेन्स मिल्क इथं मी एक कप वापरलं आहे, तुम्ही अजून कमी केलं तरीसुद्धा चालेल, कारण मला या बऱ्यापैकी गोड वाटतात. तुम्हाला कमी गोड हवे असतील तर तुम्ही प्रमाणसुद्धा कमी करू शकता. तर अगदी सोपी आहे. जे काही दही आपण वापरतो ते फक्त आंबट घ्यायचं नाही, चांगलं ताजं दही घ्या, मस्त बांधून ठेवा, सगळं मिसळायचं, फेटायचं आणि ढोकळ्याप्रमाणे स्टीम करायचं. एकदम मौसूत अशा खरवसाच्या वड्या तयार झाल्या. खरवस नाही म्हणणार, चीटिंग आहे ही, याला Milk Pudding असं नाव देईन मी, कारण खरवस म्हणजे वेगळीच गोष्ट आहे. तर करून बघा ही रेसिपी, कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.